भोकरदन शहरात येऊन हिंदुत्ववादी पदाधिकाऱ्यांकडून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, मुस्लिम समाजाविरोधात गरळ ओकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, मुस्लिम समुदायाची मागणी. भोकरदन तालुक्यातील अन्वा येथील हेमाडपंथी मंदिरात गोमांस टाकून हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचा हिंदुत्ववादियांचा डाव पोलिसांनी हाणून पाडत गोमांस टाकणाऱ्या नंदकिशोर वडगावकर या सीसीटीव्हीच्या आधारे मुसक्या आवळून हिंदुत्ववादियांचा खरा चेहरा पोलिसांसमोर आणला आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांकडून भोकरदनमध्ये शुक्रवारी मोर्चा काढत मुस्लिम समुदायाविरोधात सार्वजनिक ठिकाणी उघड उघड चिथावणीखोर वक्तव्य करून मुस्लिम समुदायाच्या भावनेला ठेस पोहोचली आहे. तर पोलिसांवरही गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. त्यामुळे चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी भोकरदन शहरातील मुस्लिम समुदायांनी केली आहे. यावेळी अब्दुल सत्तार, शफीक खान, इरफान सिद्दीकी, कदीर बापू, नसीम पठाण, शमीम मिर्झा, नुजेर शाह, मुजीब कादरी, शेख समद, करीम लाला, जावेद पठाण, शेख सलीम, जुनेद पठाण आदींची उपस्थिती होती.
चार पाच दिवस पूर्वी अन्व्यामध्ये जे प्रकरण घडला, तो मांसाचा तुकडा आणि पोलिसना त्याच्या चांगल्या प्रकारचा तपास करून मूळ आरोपीला अटक केला. काही समाजकंटक लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं होता की बुवा हिंदू हे काम करू शकत नाही, मंदिरात मांस टाकत नाही, हे सगळं आम्हालाही मान्य आहे, त्यांनाही मान्य आहे, पण मुसलमान करता असा कुठे आहे? त्यांचा आरोप होता की मुसलमान अटक करा. मग निष्पन्न तपास झाल्यामुळे आरोपी त्या पोलीसच्या हाती लागला आणि त्या त्याच्यावर कारवाई करण्यात आली. त्या रोषमध्ये भोकरदनमध्ये शुक्रवारी एक मोर्चा ठेवण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चाचा उद्देश हेच होता का दोन समाजामध्ये कसं तरी टेंट निर्माण करायचा. भोकरदनची परंपरा आहे, भोकरदनमध्ये चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही सुद्धा राजकारण करतो आणि गणपती विसर्जन असेल, कोणताही सण असेल, आम्ही स्वतः उभं राहून सनी त्यांना मान सन्मान देतो, त्यांचा सत्कार करतो. भोकरदनचे परापरचे हिंदू बी आमचे एकमेक आम्ही चांगल्या पद्धतीने इथं राहतो आणि भोकरदन शहरची गंगा जमुना तहजीब जी आहे त्याला कुठेतरी बिघडण्याचं काम, त्याला तरी गाळबोट लावण्याचं काम काही समाजकंटक इथे करतात आणि बाहेरचे लोक येऊन सनी इथे करतात. माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर सभा घ्यायची आहे तुम्ही एखाद्या प्रायव्हेट जागामध्ये घ्या, सार्वजनिक ठिकाणी सभा घेऊन सनी आणि त्या रोडवरून जाताना मुसलमान टोपीवाले हे चालले यांच्यावर गुन्हा दाखल करा, पोलिसाला आपण सूचना देता, ही हे लोकशाही नाही राहिली, ही जे तो हुकमशाही झाली तुमची. आमचं म्हणणं आहे हुकमशाहीला कुठेतरी थांबवण्यासाठी आणि या बाहेरच्या लोकाला भोकरदन शहरामध्ये वातावरण खराब करण्यासाठी येणं जे चालू आहे त्यांना पोलिसांना कुठेतरी परमिशन नाकारावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती आमची. आणि सतत भोकरदनचे लोक नेहमीप्रमाणे इथे जे राहतात ते कोणत्याही प्रकारचा भोकरदन शहरामध्ये असा गाळबोट लागू नये या मुस्लिम समाजाचा बी आणि हिंदू समाजाचा बी प्रयत्न आहे का बुवा आपण हे चांगल्या पद्धतीने इथे राहतो. बाहेरचे काही लोक इथे वातावरण खराब करण्याचं काम करतात. पोलिसाला त्यांचा उद्देश होता का मुसलमान आरोपी व्हावा म्हणून त्यांचा रोष पोलिसावर बी होता. सरळ म्हणण्यात काही हरकत नाही. आणि त्या हिशोबाने त्यांना ते प्रोग्राम घडवून आणला. मग माध्यमातून आम्हाला आम्ही शुक्रवारी भोकरदनचे सर्व मुस्लिम समाजांना, ते रिक्षेवाले असेल, फ्रूटवाले असेल, हॉटेलवाले असेल, हातगाडीवाले असेल, या सगळ्या लोकांना त्या दिवशी बंद ठेवण्याचा एक निर्णय घेतला. आणि या प्रकारा प्रोग्राममध्ये कोणताही गालबोट लागू नये या मुस्लिम समाजाचा उद्देश होता. त्या उद्देश आम्ही साध्य केला. या प्रोग्राम त्यांना केलेला आहे. मग त्या प्रोग्राममध्ये ज्या मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द बोलण्यात आला त्याबद्दल आम्ही या निवेदन देतो आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो का यांच्यावर कडक कारवाई व्हावं. धन्यवाद.